ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत त्रिमूर्ती दत्तात्रेयांच्या कथा. आज आपण विष्णुदत्त शर्मांच्या कथेचा दुसरा भाग ऐकणार आहोत. दत्त महाराजांनी दिलेल्या विद्यांचा वापर विष्णुदत्तांनी लोककल्याणासाठी केला. अनेक रंजले गांजलेले लोक त्यांच्याकडे यायचे. अत्यंत जटिल अशा समस्यांमधून ते लोकांची मुक्तता करायचे. त्यामुळे पंचक्रोशीत त्यांची कीर्ती पसरली होती. विष्णुदत्तांनी कृपा केलेल्या 2-3 कथा ऐकून आपण त्रिमूर्ती दत्तात्रेयांच्या कथेच्या ज्ञानयज्ञाची आज पूर्णाहुती करूया. श्री दत्त महाराजांच्या कृपाप्रसादाने विष्णुदत्त ज्या कोणावर अनुग्रह करीत असत ते कृतार्थ होत असत. गोदावरी नदीच्या किनारी हरिशर्मा नावाचा 20 वर्षांचा एक ब्राह्मण राहत होता. त्याला जन्मतःच पानथरी होती, तर वयाच्या 8व्या वर्षी क्षय झाला होता. तुका म्हणे पापे येती रोगाची या रूपे, या उक्तीनुसार त्याची पूर्वजन्मीची पापे रोगाच्या रूपाने तो भोगत होता. 20व्या वर्षी त्याला जीर्णज्वर झाला. त्याच वर्षात खोकल्यासह अतिसार आणि भगेंद्रही झाला. कफ वात पित्ताने पिडलेल्या मरणोन्मुख झालेल्या आपल्या नवऱ्याला घेऊन त्याची 16 वर्षाची पत्नी विष्णुदत्तांना शरण आली. तेव्हा दयाळू विष्णुदत्तांनी कर्मविपाक ग्रंथात सांगितल्यानुसार त्याच्या पत्नीकडून अनेक व्रते करवून घेतली. त्याला ब्रह्महत्येच्या पापामुळे क्षय झाला होता. देवांचा द्रोह केल्यामुळे पानथरी झाली होती, तर पापाचरण केल्यामुळे भगेंद्र व अतिसार झाला होता. वेगवेगळ्या व्रताने आणि प्रायश्चित्ताने क्रमाक्रमाने त्याचे रोग नष्ट झाले. शेवटी विष्णुदत्तांनी त्याच्या हृदयाला स्पर्श करून मंत्रजप केल्यामुळे तो ब्राह्मण निरोगी झाला आणि ब्राह्मण पतीपत्नींनी विष्णुदत्तांना नमस्कार करून अत्यंत कृतज्ञतेने ते आपल्या घरी गेले. एका गावात एक ब्राह्मण आपल्या सुंदर पत्नीबरोबर राहत होता. एकदा तिचा पती गावाला गेलेला बघून एक जोटिंग तिच्या पतीचे रूप घेऊन तिच्याकडे आला.
पत्नीने विचारले, आपण तर 1 महिन्याने येणार होतात, लवकर कसे काय आलात? असे विचारले असता तो झोटिंग म्हणाला, ज्याच्यासाठी गेलो तो रस्त्यातच भेटला, माझे काम लवकर झाले. असे सांगून त्या साध्वीला फसवून तो तिच्याबरोबर राहू लागला. पण त्याचे धाडस, बल, भोगशक्ती, विलक्षण विकार पाहून ती ब्राह्मण स्त्री दुःखी झाली. पण ती कोणाला काही सांगू शकत नव्हती. 1 महिन्याने खरा ब्राह्मण परत आला. त्या दोघांमध्ये वादविवाद सुरू झाला. प्रत्येकजण मी खरा, मी खरा म्हणत असल्यामुळे हे प्रकरण विष्णुदत्तांकडे आले. विष्णुदत्तांनी त्याला पाहता क्षणीच ओळखले, पण सर्व लोकांची खात्री होण्यासाठी त्यांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. दोघेही ब्राह्मण रूप, वय, अवस्था, स्वर, आकृती, नाम, गोत्र सर्व बाबतीत एकसारखेच दिसत होते. त्यामुळे सगळे लोक भ्रमात पडले होते. विष्णुदत्तांनी त्यांच्या शरीरावर चंदन मुद्रा काढून पहिल्या प्रश्नाने घरातील वस्तू, भांडी, स्त्रीच्या गुप्त खुणा विचारल्या. भूताने खडानखडा माहिती सांगितली. अगदी भांड्यांचे वजनसुद्धा सांगितले. ब्राह्मण मात्र सर्व काही सांगू शकला नाही. त्यानंतर विष्णुदत्तांनी त्यांना 5 कोस 10 मैलाची प्रदक्षिणा करायला सांगितले. जोटिंग क्षणार्धात परत आला आणि त्याने रस्त्यातल्या खाणाखुणा इत्यंभूत सांगितल्या. ते ऐकून लोक चकित झाले. हे मनुष्याचे काम नाही हे त्यांनी जाणले. ब्राह्मण मात्र अर्ध्या दिवसानंतर परत आला आणि त्याला फारशा खाणाखुणाही सांगता आल्या नाहीत. त्यानंतर विष्णुदत्तांनी समोरच्या पर्वतावरच्या सिद्धांची नावे आणि गोत्र विचारून यायला सांगितले. जो आधी येईल तो विजयी असेही सांगितले. पिशाच्च अर्ध्या घटकेतच परत येऊन त्याने सर्वांची इत्थंभूत माहिती सांगितली. ब्राह्मण मात्र 5 तासांनी आला आणि त्याला एकही सिद्ध भेटला नाही. तेव्हा विष्णुदत्त म्हणाले, आता शेवटची परीक्षा. त्यांनी लोखंडाचे एक कमंडलू पुढे केले आणि म्हणाले, ह्या कमंडलूच्या तोंडातून प्रवेश करून पोकळीतून बाहेर यायचे. जो येईल त्यालाही स्त्री प्राप्त होईल. भूत सूक्ष्मरूपाने ताबडतोब आत शिरले. तेव्हा रक्षणकर्त्या विष्णुदत्त ब्राह्मणाने दत्तात्रेयांचे ध्यान व स्मरण करून मंत्रजप केला आणि त्या पिशाच्याला बंधन घालून कमंडलूचे तोंड व नलिका बांधून तो कमंडलू पर्वतावर फेकून दिला. कमंडलूतले भूत अतिशय दुःखी झाले, पण विष्णुदत्तांचा त्याला नाईलाज होता. ते पाहून ती पतिव्रता स्त्री, तिचा ब्राह्मण पती आणि सर्व लोक आनंदित झाले. अत्यंत श्रद्धापूर्वक विष्णुदत्तांना नमन करून ते आपल्या घरी गेले. पैठण क्षेत्रात एक ब्राह्मण पुत्र पूर्वजन्मीच्या योगाभ्यासाने जन्मतःच मुक्त होता. त्यामुळे पिशाच्चवत वर्तन करीत होता. तो प्रयत्नपूर्वक जडवत राहून मायेच्या बंधनात अडकू नये म्हणून सर्वज्ञ असूनही वेड्यासारखा राहत होता. त्याच्या आईवडिलांनी त्याच्यावरच्या पुत्रप्रेमामुळे अनेक व्रत, उपवास, तीर्थयात्रा, जप, शांती, होम केले, पण उपयोग झाला नाही. तेव्हा ते विष्णुदत्तांची कीर्ती ऐकून त्याला त्यांच्याकडे घेऊन आले. विष्णुदत्तांनी त्याला ओळखले म्हणून त्याच्या आईवडिलांना भोजनासाठी घरात पाठवून ते एकटे त्या मुलाबरोबर बोलू लागले. त्यांनी विचारले, तू कोण, कोणाचा, कशासाठी आलास? भलत्या गोष्टी सोड, आईवडिलांना सुख दे. तेव्हा आत्मस्वरूप जाणणारा तो ब्राह्मणपुत्र म्हणाला, मी सच्चिदानंद स्वरूप सुखरूप आत्मा आहे. खरं तर तुमचे प्रश्नच बरोबर नाहीत. मला कोणी आईवडील नाहीत, माझा कोणाशीही संबंध नाही. तेव्हा विष्णुदत्तांनी त्याला आनंदाने प्रेमालिंगन दिले आणि म्हणाले, हे ब्राह्मणा, तू हे सर्व अनुभवतो आहेस, तर मग जीवनमुक्त होऊन सुखाने राहा. मन बंधनास कारण आहे. देहाचा अभिमान हा बंध आहे. मोह अहंकाराचा नाश हा मोक्ष आहे. अलिप्त राहून लोककल्याणासाठी कार्य कर. आईवडिलांचे प्रेम पाहून काही काळ लोकांमध्ये राहा. तुला आत्मदृष्टी असल्यामुळे ते कार्य तुला बांधणार नाही. तू मुक्तच आहेस आणि मुक्तच राहशील. त्यावर ठीक आहे, जशी आपली आज्ञा, असे म्हणून त्यांच्या घरचे संस्कारित अन्न खाऊन तो महात्मा भय आणि कल्पित गोष्टींचा त्याग करून शांत होऊन आईवडिलांबरोबर निघून गेला आणि आत्म्याशी रममाण होऊन पुढील जीवन व्यतीत करता झाला. असा हा दत्त महाराजांचा भक्त विष्णुदत्त आणि त्याची पत्नी सुशीला यांनी विश्वव्यापी दत्तात्रेयांची म्हणजे रंजले गांजले दुःखी पीडित लोकांची सेवा करून दत्तात्रेयांच्या वरदानाचा परोपकारासाठी, लोककल्याणासाठी वापर केला आणि सेव्यभक्तीच्या योगाने अंती दत्तात्रेयांच्या सायुज्यपदी ते दोघे लीन झाले. पुढे हेच दोघे पती पत्नी दत्त महाराजांच्याच संकल्पाने आंध्र प्रदेशात पिठापूर ह्या गावी कलियुगातल्या त्यांच्या श्रीपाद श्रीवल्लभ अवताराचे आई वडील म्हणून पृथ्वीवर आले. असे हे दत्त महाराज आपल्या भक्तांना इहपर सुख देऊन अंती त्यांची जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका करतात. जीवाला हाताला धरून घेऊन जाऊन त्याला त्याच्या स्वगृही नेऊन सोडतात. दत्त महाराजांच्या खूप कथा आहेत. आजही अनेक भक्तांना त्यांचे दर्शन घडते, अनुभव येतात. आपल्या सर्वांवर त्यांनी पूर्ण कृपा करावी अशी श्री दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करून त्रिमूर्ती दत्तकथेच्या वाचन सेवेची ही पुष्पांजली दत्त महाराजांच्या चरणकमली अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.